धुळे तालुक्यातील धामणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रुपेश कुमार पाटील यांची झाली बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील धामणगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रुपेश कुमार विश्वासराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. रुपेश कुमार पाटील यांची बिनविरोध निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाके व गुलाल उधळत आपला आनंद साजरा केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. गावकऱ्यांनी आपल्यावर दाखविलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ न देता गावच्या विकासासाठी सदैव प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रिया या प्रसंगी नवनिर्वाचित सरपंच रुपेशकुमार पाटील यांनी प्रसारमाध्यमांसमोर दिली. तसेच सदर निवडणूक विजय बंडू पाटील, कृष्णा दादाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच निवडणूकचे नियोजन करण्यात आले. या प्रसंगी कृष्णा दादाजी पाटील, दीपक नारायण पाटील, गिरीश बाबूराव पाटील, देवीदास बळीराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती प्रमिलाबाई बंडू पाटील, सौ संगीता कृष्णा पाटील, सौ प्रमिलाबाई नारायण पाटील, सदाशिव देवीदास पाटील, तसेच निवडणूक निर्णय अधिकारी समाधान शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
सदस्य, ग्रामस्थ
इकडे देखा, इकडे.
सदस्य यांनी मला पाठिंबा देऊन सरपंच केलं. मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी मी ग्वाही देतो.
तुम्ही बोलता का?
राज होणार नाही ही भूमिका मी पहिल्यापासून घेतली आणि कायम राहील. आणि राजकारणामध्ये जे ठरलंय ते व्हायला पाहिजे, त्या मताचा मी आहे आणि याच्यापुढे भविष्यात असंच राजकारण होत राहील एवढी ग्वाही देतो.